पण आईची कधी आठवण जर आली तर आम्ही माऊलींकडे पाहतो, कारण माऊलीमध्येच आम्हाला आमची आई दिसते. आणि माऊली आपल्या आईचं एक प्रतीक मानलं जातं. माऊलींना एक आईचं प्रेम देणारी व्यक्ती मानलं जातं. म्हणून आळंदीत आलेला प्रत्येक साधक असेल, जो व्यक्ती असेल, त्याला माझी आई कधीच उपाशी राहू देत नाही. पण माळ जर घरामध्ये असेल तर एक शुद्ध सात्विक भाव तयार राहतो.
रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
आपलं नाव काय?
मी बाळासाहेब महाराज पाटील.
आपलं गाव?
माजलगाव तालुका, बीड जिल्हा.
आपण पखवाज शिकताय का इथं?
हा, या ठिकाणी पखवाज आणि कीर्तनाचं एक अध्ययन करतो.
किती वर्षापासून शिकताय पखवाज?
पखवाज तर मी तसा सहावीपासून शिकतो, पण नंतर कीर्तनाच्या संध्या उपलब्ध झाल्यामुळे कीर्तनाचा पण अध्ययन सुरू आहे.
तुम्ही पखवाज शिकण्यासाठी आळंदी हे क्षेत्र का निवडलं?
आळंदी म्हणजे कसं बघा, एक आपल्या आईचं सानिध्य, म्हणजे प्रत्येकाला जीवनात हवा हवासना वाटणार असं व्यक्तिमत्व म्हणजे आई असते. आणि माऊली आपल्या आईचं एक प्रतीक मानलं जातं. माऊलींना एक आईचं प्रेम देणारी व्यक्ती मानलं जातं, म्हणून आळंदीचे ठिकाण आवडतं.
आम्ही सोशल मीडियाला बघतो की बा माऊलींना सगळे आई म्हणतात. आई म्हणण्यामागचं कारण काय?
कारण बघा, घरी जर आपण पाहिलं, इतरत्र जर पाहिलं तर आपल्या सर्व वस्तूची पूर्तता करणारी ही आपली आई असते. खाण्यापासून ते झोपण्यापर्यंत आपल्याला आईच आठवते. म्हणून आळंदीत आलेला प्रत्येक साधक असेल, जो व्यक्ती असेल, त्याला माझी आई कधीच उपाशी राहू देत नाही. ज्यावेळेस मी आळंदीमध्ये आलो त्यावेळेस राहण्याची माझी सोय झाली, खाण्याची थोडी फजिती होऊ लागली. एक दिवस असाच मी माऊलीच्या मंदिरामध्ये आल्यानंतर पहिल्या दिवशी माऊलींचं दर्शन घेतलं आणि उदास असा एका पायरीवरती बसलो मंदिरामध्ये. त्यावेळेस पोटाला भूक लागलेली होती. म्हणून योगायोग बघा की मी बसल्यानंतर अशी इच्छा झाली की आता घरी जात असताना एक दोन कुरकुरे पुढे घ्यावे, खावे आणि पाणी पिऊन झोपावं. पण बघा आईचा अंतःकरण बघा की आल्यानंतर त्या मंदिरामध्येच एक सद्भक्ताने खिचडीचा प्रसाद वाटायला सुरुवात केली आणि त्या ठिकाणी जाऊन मग खिचडी ग्रहण केली मी आणि पोटाला पोटभर अन्न भेटलं. तेव्हापासून हा भाव तयार झाला की आपली आई मंदिरामध्ये आहे, माऊली आई. आणि जसं आई घरी काही कमी पडू देत नाही, तसं आळंदीतली आमची आई आम्हाला कधी काहीच कमी पडू देत नाही.
मी असं खूप जागेवर ऐकलंय, सोशल मीडियाला पण पाहिलंय की आळंदीत जे साधक राहतात, विद्यार्थी राहतात, ते हाताने जेवण बनवत नाही किंवा काही मेस वगैरे खात नाही, मधुकरी मागून खातात. ते खरं आहे?
हा दादा, कारण बघा ज्यावेळेस माऊली आळंदीमध्ये राहिले, ज्यावेळेस माऊलीच्या आईवडिलांना त्या लोकांच्या या त्रासापायी आपला देह समर्पित केला की मग आमच्या नंतर तरी आमच्या लेकरांना न्याय मिळेल. ज्यावेळेस माऊलीचे आईवडील गेले त्यावेळेस माऊलींना जगत असताना आळंदीमध्ये मधुकरी मागितली. लोकांना त्यांना मधुकरीच्या जाग्यावर कुणी त्यांच्या झोळीमध्ये चिखल टाकला, कुणी शेण टाकलं, किंवा मधुकरी आणली तर गावातल्या पोरांना माती भरली.
माऊली पण त्यावेळेस माऊलीनं तरीही तो सोडला नाही. एक वेळेस माऊलीच्या झोळीमध्ये चिखल टाकल्यामुळे माऊली राग राग करत सिद्धबेटामध्ये आपली ताटी लावून बसली बघा. त्यावेळेस मुक्ताईनं माऊलींना उपदेश केला की ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आपण जर पाहिली तर सिद्धबेटामध्ये माऊलीची ताटी आहे बघा. म्हणजे त्या काळापासून माऊलीनं मधुकरी मागून या ठिकाणी आपला सहवास, आपला जो उदर निर्वाह आहे तो भागवला आणि तेव्हापासून ही मधुकरीची परंपरा आहे. आणि आळंदीचे लोक आहेत बघा, आळंदीचे जे लोक आहेत ते खूप दयाळू आहेत. कारण साधकाला आपण जी रोजची शिदोरी करतो आपल्या खाण्यासाठी, त्यातली साधकासाठी ते जे काय आपल्याच्यानं घडल, एक चपाती दोन चपाती काय भाजी, ती साधकासाठी काढून ठेवतात आणि ज्यावेळेस साधकाला देतात त्यावेळेस ते स्वतः अन्न ग्रहण करतात. आळंदीचे लोक सुद्धा खूप छान आहेत.
तुमच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. माळ किती वर्षापासून आहे?
म्हणजे बघा, लहानपणी असल्यापासूनच एक वारकरी संप्रदायाशी एक नाळ जोडली गेलेली. आजोबा पंजोबा आमच्या घरामध्ये एक पंजोबाच्या म्हणजे खूप जुन्या पिढ्यापासून परमार्थ चालत आलाय. म्हणजे लहानपणी असल्यापासूनच हे माळीचे संस्कार आमचे.
आजचं जनरेशन पाहतो आपण, लोक सोन्याची माळी घालता, कोणी चांदी घालतं, तर तुम्हाला माळ
म्हणजे कसं दादा, सोन्या नाणं ते आम्ही पण घालू शकतो, पण सोन्या नाणं घातल्यानंतर आपल्या गळ्यामध्ये जर सोनं असेल तर आपल्याला अहंकार येतो, एक दुसऱ्याबद्दल ईर्ष्या निर्माण होते. पण माळ जर गळ्यामध्ये असेल तर एक शुद्ध सात्विक भाव तयार राहतो आणि वैराग्याची निर्मिती होते आपल्यामध्ये.
पखवाज शिकण्यासाठी किती कष्ट करावे लागतात?
तर दादा, पखवाज शिकण्यासाठी दिवस रात्र एक करतो माणूस. म्हणजे बोट जरी फुटले तरी तो पखवाज आता मागे सरत नाही. बघा, महाराष्ट्रात फिरत असताना कीर्तनकार तुम्हाला खूप भेटतील, गायक खूप भेटतील, पण पखवाजा बनण्यासाठी कष्ट करावं लागतं. अंगातील घाम असेल, अंगातील जी ताकद असेल ती सगळी एक करून बोटामध्ये उतरावी लागते आणि या पखवाजातून विठ्ठल विठ्ठल आवाज निघतो, म्हणजे चमड्यातून आवाज काढावा लागतो. त्यासाठी दादा खूप कष्ट घ्यावा लागतात.
आमच्या प्रेक्षकांसाठी वाजून दाखवता का?
आणि बाजू की
हा कुठला बोल वाजवला?
हा तकडा तकडा दहा किती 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 घिन तिरकड तक तिरकड तक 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 तिरकड दहा ते दहा तिरकड तक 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 तिरकड दहा ते दहा तिरकड तक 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 तिरकड दहा ते दहा.
असे किती बोल आहेत तुमचे?
असे जर बघायला गेलं तर दादा शिक्षण घेईल तितकं कमी आहे. हा
रोज रात्री येता का तुम्ही इथं?
हा रोज रात्री इंद्रायणी मातेच्या आम्ही कुशीमध्ये प्रॅक्टिस करण्यासाठी
किती विद्यार्थी असतात सर घाटावर? किती असतात?
घाटावरती जर पाहायला गेलं तर रात्र जर पाहायला गेलं आपण जर तिकडे दिशेने जर नजर टाकली तर आपल्याला इथे हजारोच्या वर विद्यार्थी प्रॅक्टिस करताना दिसते.
काही भीती वगैरे इथं कसली?
नाही का माऊलीच्या कुशीमध्ये, आईच्या कुशीमध्ये कसली भीती आली तर?
महाराज, यानंतरचा प्रश्न असा, सध्या आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये जातीभेद ते सगळं चालू आहे, तसं वारकरी संप्रदायामध्ये आहे का काही जातीभेद?
नाही दादा, कारण जर आपण जर मागं जर पाहायला गेलं, जर रामायण महाभारत जर पाहायला गेलं तर त्यावेळेस परशुराम जे असतील किंवा द्रोणाचार्य भीष्माचार्य असतील, एक वर्णभेद पाहून एक जातीवाद पाहून शिक्षण देत होते. म्हणजे कसं, अर्जुनाला ज्या गुरुने शिकवलं त्या गुरुकडे एकलव्य शिकण्यासाठी गेला, आपला कर्ण शिकण्यासाठी गेला, परंतु त्यांना काय केलं की जातीभेद वर्ण पाहून शिकवलं नाही. पण आता जर वारकरी संप्रदाय जर पाहायला गेलं तर सकळांशी येथे आहे अधिकार, म्हणजे कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा हा नाही पाहिला जात. वारकरी संप्रदायामध्ये स्त्री असेल पुरुष असेल, कोणत्या जातीचा कोणत्या धर्माचा हे कधीच पाहिलं जात नाही, कारण सकळांशी येथे आहे अधिकार, लहान असेल थोर असेल सर्वांना हा सामावून घेणारा वारकरी संप्रदाय.
आपण बघतो आळंदीत हजारोपेक्षा जास्त संस्था असते, विद्यार्थी पण भरपूर येतात, पण पखवाजाची प्रॅक्टिस करण्यासाठी, रियाज करण्यासाठी विद्यार्थी घाटावरतीच काय येतात?
म्हणजे जर पाहायला गेलं तर दादा, एक पुणे सिटी ही व्यस्त सिटी मानली जाते. आळंदीमध्ये जर निसर्ग मनमोहक जर ठिकाण कोणतं असेल तर इंद्रायणी मातेची कुशी. जेव्हा ज्यावेळेस माऊलीच्या आई वडिलांनी देहत्याग केला त्यावेळेस माऊलींना संन्यासाची पोरं म्हणून आळंदीतून बहिष्कार टाकला. त्यावेळेस माऊलींना सिद्धबेटात राहत असताना इंद्रायणी मातेच्या तीरावर एक कुटिया उभा केली. म्हणजे इंद्रायणी मातेचंच एक सानिध्य घेतलं, कारण ही जी इंद्रायणी माता आहे या ठिकाणी तीरावरती बसल्यानंतर मन प्रसन्न होतं, प्रॅक्टिस करण्यासाठी मनामध्ये एक ऊर्जा तयार होते, एक अष्टसात्विक भाव तयार होतो आणि मग आपण जी कला जोपासतोय तिच्याबद्दल आपल्याला एक प्रेम निर्माण होतो. म्हणून इंद्रायणीचा तीर हा मस्त वाटतो.